त्यांच्याकडून कशा प्रकारे रोशनीचा स्वभाव होता व कसं राहणीमान होतं?
तिचा स्वभाव चांगला होता आणि माझी ती काकाचीच पोरगी होती, चुलत बहीण, आणि मी तिला सख्खी बहीणच मानायचो. पण जेव्हा ती 6 तारखेला आली इकडे, तेव्हा आमची गाठभेट झाली, आम्ही बोललो वगैरे वगैरे, चांगलं वगैरे फिरलो, फोटो वगैरे पण सगळे चांगले काढले. पण जेव्हा ती इथून गेली 8 तारखेला, आम्हाला सगळ्यांना भेटून गेली, कार्यक्रम वगैरे व्यवस्थित वगैरे पार पडून. जेव्हा ती इथून गेली 10 तारखेला मला तिचा मेसेज आला की मी व्हिडिओ टाकलेली स्टेटसला, मला तिचा मेसेज आला की मला ह्या व्हिडिओ वगैरे पाठव. मी बोललो ठीक आहे, उद्या सकाळी पाठवीन. ती बोलली ठीक आहे चालेल. पण मला असं वाटत होतं की तो तिचा माझ्यासाठी शेवटचा मेसेज असेल असं मला वाटत होतं. पण ज्या दिवशी 12 तारखेला जे आम्हाला समजलं की विमानाचं हे वगैरे हे झालं वगैरे, अपघात झाला, ते ऐकून आम्हाला असं अजून हेच वाटत नाही कन्फर्म आहे की नाही.
अपघात झाला.
अजून आम्हाला दिले 72 तास दिले. DNA जेव्हा DNAचे स्टेट मॅच होतील, आमचे काका वगैरे गेले तिकडे, पप्पा वडील वगैरे भाऊ वगैरे गेले, तर आम्हाला सांगितले 72 तासामध्ये तुम्हाला काय ते कळवू आम्ही त्यानंतर. आणि आम्हाला असं वाटतं की आमची ताई अजून आहे, कारण एक माणूस वाचू शकतो तर आमची ताई पण वाचू शकते, एवढं आम्हाला माहिती आहे.
तिचे जे व्हिडिओ तू पाठवला होतास किंवा ते पाठवलंस ते तिने बघितलं का?
नाही बघितलं.
म्हणजे कधी पाठवलंस आणि
मी तिला बोललो की सकाळी पाठवेन, पण व्हिडिओ पाठवल्यानंतर तिने बघितले नाही.
हं.